केंद्र सरकारने कामगार विरोधी चार लेबर कोड कायदे लागू केले. त्याविरोधात बारा फेब्रुवारी रोजी संपूर्ण देशात आज कामगार संघटनेतर्फे देशव्यापी संप पुकारण्यात आलाय. केंद्रातील भाजप सरकारने देश विदेशातील व्यापाऱ्यांच्या हिताकरिता बाबासाहेब आंबेडकर यांनी कामगारांसाठी जे एकोणतीस कायदे संविधानात मंजूर केले होते ते रद्द करून एकवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी चार नवीन श्रमिक कायदे लागू केले, ज्यामुळे देशातील कामगारांचे व श्रमिकांचे नुकसान होत आहे. हे चार नवीन कायदे केंद्र सरकारने त्वरित रद्द करावे याकरिता आज संपूर्ण देशातील कामगार व श्रमिक संघटनांतर्फे देशव्यापी संप करून केंद्रातील भाजप सरकारचा निषेध करण्यात आला आहे.
बात तो तुमको करनी होगी, न्याय तो हमको देना होगा.
मोठ्या संख्येने उपस्थित असलेल्या आपल्या अंगणवाडी भगिनी आणि अन्य क्षेत्रामध्ये कार्यरत असलेले संपावर असलेले कर्मचारी, आजचा जो संप आहे, देशव्यापी संप, हा कशासाठी होत आहे हे वेगळ्याने सांगणे नको, कारण श्रम कानून जे आहे त्याला चार संविधानामध्ये आणलेलं आहे आणि या चार संविधानाचा अंमल ते एक एप्रिल पासून करू इच्छितात.
महाराष्ट्रात आणि देशात मोदी सरकारचे जे कामगार विरोधी, जनविरोधी जे धोरण आहेत त्याच्या विरोधामध्ये आज सार्वत्रिक देशव्यापी संप आहे. हा संप संघटित आणि असंघटित क्षेत्रातील कामगारांनी पुकारलेला आहे. आपल्याला माहीत असेल की मोदी सरकार जेव्हापासून सत्तेत आलेलं आहे, दोन हजार चौदा नंतर सोळामध्ये त्यांनी प्रयत्न केला, सोळा नंतर सतरामध्ये प्रयत्न केला आणि आता एकवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीसला त्यांनी देशभर चार कामगार कोड हे एकोणतीस कामगार कायदे रद्द करून आणलेले आहेत.
आणि आपल्या सगळ्यांना माहिती आहे की आतापर्यंत आपण जे काही मिळवलं आहे, जे काही आतापर्यंत आपल्याला जे बेनिफिट मिळाले आहे ते सगळे संविधानाद्वारे मिळाले आहे. आणि या कर्मचारी कामगारांची कास्तकारांची किंवा संघर्ष करू नये यासाठी या लेबर कोड आणलेला आहे.
हे कोड कामगारांच्या हिताचे नाही आहेत, हे कोड मालक वर्गाच्या हिताचे आहेत.
आणि हे जे लेबर कोड आहे हे या कामगारांसाठी श्रम कानून म्हटलं जातं, याला कामगार कायदा म्हटलं जातं, पण या कामगाराची जास्तीत जास्त काळजी घ्यायला हवी, तर ती जास्तीत जास्त काळजी इथे इंडस्ट्रियलिस्ट जे आहे त्यांची घेतली गेली आहे, कॉर्पोरेटची घेतली गेली आहे.
यामुळे इथून पुढे कायम कामगार राहणार नाही आहेत आणि कामगारांसाठी ज्या सुखसुविधा आहेत त्या सुखसुविधा ऑटोमॅटिक रद्द होतील. म्हणून या कामगार कोडचे या आजच्या संपातून आम्ही विरोध करत आहोत आणि मोदी सरकार आमची मागणी आमची मागणी ही आहे की चार कामगार कायदे हे वापस घेतले पाहिजेत मोदी सरकारने, ही आमची प्रमुख मागणी आहे.
आणि म्हणून याला श्रम कायदे किंवा श्रमसंहिता कसं म्हणायचं हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे.
यासोबतच या देशाचा जो शेतकरी आहे त्याला जे आधारभूत जे भाव ठरवलेले आहेत सी टू फॉर्म्युल्याप्रमाणे त्याच्या पिकाला भाव मिळाला पाहिजे.
तर आपल्या आज सगळ्या क्षेत्रामध्ये लोकनाथ संपात सहभागी आहेत. जनरल इन्शुरन्स एम्प्लॉईज युनियन आणि जनरल insurance employees all India असोसिएशनने या संपाला पाठिंबा जाहीर केला आहे.
आणि तिसरी महत्त्वाची मागणी आहे, या देशातील जे असंघटित कामगार आहे, योजना कामगार आहे, त्या कामगारांना सामाजिक सुरक्षा मिळाली पाहिजे, हे आजच्या संपाच्या प्रमुख मागण्या आहेत.
आज आम्ही लोक संपावर जरी नसलो तरी आमच्या संघ कार्यालयामध्ये आज लोक काळे बिल्ले लावून आहे आणि आताच आम्ही आपल्या प्रत्येक ऑफिस समोर आज इथे डेमॉन्स्ट्रेशन झालेलं आहे.
आणि जर सरकारने या संपातून धडा घेतला नाही तर पुढे मोठं जन आंदोलन कामगार संघटना, शेतकरी संघटना आणि जनता मिळून मोठं आंदोलन, तीव्र आंदोलन या सरकारच्या विरोधात आम्ही करू.
सगळ्या सेंटरला विरोध प्रदर्शन केले आहे. आमच्या काही केसेस सी एस सी समोर असल्यामुळे आम्ही सहभागी होऊ शकलो नसतो, पण संपाला पूर्णपणे.
या देशाच्या केंद्र सरकारने स्वातंत्र्य काळापासून कामगाराच्या हिताकरता जे एकोणतीस कायदे त्या त्या सरकारांनी त्या काळामध्ये केलेले आहेत, ते सर्व कायदे एकोणतीसच्या एकोणतीस कायदे एका झटक्यामध्ये बदलून आणि बदलताना कॉर्पोरेट घराणे, भांडवलदार, मोठमोठ्या कंपन्या, फ्रँचायझी कंपन्या यांच्या हितावर लक्ष ठेवून हे सर्व कायदे करण्यात आलेले आहेत. खरं म्हणजे बाबासाहेब आंबेडकरांनी घटना लिहिल्यानंतर एकोणीसशे सेहेचाळीस साली या देशामध्ये पाच कायदे सर्वप्रथम आले. फॅक्टरी ॲक्ट आहे, ई एस आयचा ॲक्ट आहे, मॅटर्निटी बेनिफिट महिलांचा कायदा आहे, इंडियन ट्रेड युनियन ॲक्ट एकोणीसशे सव्वीस आहे. हे सर्व कायदे कामगाराच्या हिताकडे लक्ष ठेवून, कामगाराच्या कामाच्या पद्धतीवर लक्ष ठेवून, त्यांच्या आरोग्यावर लक्ष ठेवून, त्यांच्या सुरक्षिततेच्या प्रश्नावर लक्ष ठेवून करण्यात आले होते. परंतु या सरकारला कामगार कामगाराच्या श्रमाची काही किंमत नाही आणि म्हणून श्रम आणि या कायद्यामध्ये वर्किंग अवर्स, कामाचे तास हे आठ तास होते, ते ता आठ तास बदलून बारा तास कसे करता येईल याचा प्रयत्न या सरकारनं चालवला आहे. म्हणून त्याची अंमलबजावणी सुद्धा बी जे पीचे सरकार ज्या ज्या राज्यामध्ये आहे त्या उत्तर प्रदेशामध्ये, मध्य प्रदेशामध्ये आणि गुजरातमध्ये आठ तासाच्या ऐवजी बारा तासाच्या कामाचे तास त्यांनी चालू केलेले आहेत. याचा आमचा आम्ही विरोध करतो. संपूर्ण देशामधले कामगार, कर्मचारी, संघटना, इंजिनियर्स आणि अधिकारी हे सुद्धा या संपामध्ये सामील झालेले आहेत.
नायडू सर, एकूण किती नायडू सर, एक शर्मा सर, एकूण किती संघटना आजच्या हडतालमध्ये सामील आहे आणि तुमची डिमांड काय?
तर फक्त दहा देशामधल्या ज्या दहा केंद्रीय केंद्रीय कामगार संघटना आहेत, भारतीय मजदूर संघाची संघटना सोडून या सर्व संघटनाला संलग्नित असलेल्या सर्व उद्योगामधले, पब्लिक सेक्टरमधले, खाजगी उद्योगामधले, इंडस्ट्रीमधले सर्वच्या सर्व कामगार कर्मचारी आज या संपामध्ये आहेत. फक्त बी एम एस याच्यामध्ये नाही, बी एम एसनं चार लेबर कोड बदला म्हणून म्हटलेलं आहे, परंतु त्यांची आंदोलनामध्ये त्यांनी भागीदारी केली नाही. त्यांना सोडून सर्व देशामधल्या संघटना, इंजिनियरच्या संघटना, कोल इंडियाच्या संघटना, एल I सीच्या संघटना, बँकाच्या संघटना आणि बाकीच्या सर्व असंघटित कामगाराच्या कंत्राटी कर्मचारी, बाह्यस्रोत कर्मचाऱ्याच्या संघटना सुद्धा या आंदोलनामध्ये हा
डिमांड काय आहे सर? डिमांड काय? डिमांड मागण्या काय आहेत?
माध्यमिक चार लेबर कोड चार लेबर कोड रद्द करा आणि या देशामध्ये ज्या पद्धतीनं पार्लमेंटमध्ये झालेले कायदे रद्द केले गेले, तीन कृषी कायदे रद्द केले गेले, त्याचप्रमाणे चार कोड रद्द करा आणि देशाच्या उद्योगामधलं, सार्वजनिक उद्योगामध्ये जनतेच्या मालकीच्या उद्योगाचं खाजगीकरण जे सुरू केलेलं आहे ते बंद करा आणि खाजगीकरणाच्या ऐवजी सर्व सरकारच्या अधिकारामधले प्रमुख उद्योगधंदे ते तुम्ही त्याच्यामध्ये लागू करा. आणि घटनेमध्ये जे म्हटलेलं आहे की घटनेमध्ये वीज झाला, कोळसा झाला, रेल्वे झाला, टेलिफोन झाला, हे सर्व जे प्रमुख उद्योग आहेत हे समवर्ती यादीमध्ये आहेत आणि त्याचं खाजगीकरण होऊ नये असं सेक्शन एक एकवीसमध्ये, सेक्शन एकोण एकोणपन्नासमध्ये बाबासाहेब आंबेडकर यांनी घटनेमध्ये नमूद केले आहे, त्याचा अंमलबजावणी करा ही मागणी घेऊन खाजगीकरण थांबवण्याचा प्रयत्न सरकारच्या या आंदोलनाच्या माध्यमाने आम्ही करत आहोत. आणि या आंदोलनाला देशामध्ये जबरदस्त आजपर्यंत जे संप झाले त्याच्या तुलनेनं हा संप देशामधला सर्वात मोठा संप आहे आणि सर्व प्रकारचे कामगार याच्यामध्ये सामील झालेले आहेत.